नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली आणि अंकुश दोघेही हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेवढ्यात मात्र आता अंकुशला अर्जंट निघावं लागतं, परंतु अबोली हट्ट धरते, मी पण येते. त्यानंतर मात्र अंकुश म्हणतो, नाही, तू डॉक्टरच्या कॅबिनमध्ये जायचं आहे, तू प्रेग्नेंट आहेस आणि आता मात्र तू स्वतःची काळजी घ्यायची, असं म्हणत अंकुश तिला सांगून तिथून निघून जातो. परंतु अबोली म्हणते की आज काही करून तो व्यक्ती पकडला गेला पाहिजे, नाहीतर ही साखळी अशीच सुरू राहील आणि ते मला नको आहे. मला माफ करा सर, पण मी आत्ता इथे थांबू शकत नाही, असं म्हणून मात्र आता ती डिसिजन घेते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र कोर्टामध्ये उभी असते आणि ती सानिकाच्या बाजूनी बोलत असते. तेव्हा मात्र तिथे आता मनवा येते आणि मनवा मात्र अबोलीच्या विरुद्ध केस लढते. तेव्हा मात्र आता अबोली तिला म्हणते, मनवा तू इथे? तर तेव्हा मात्र आता मनवा म्हणते, हो, तू पुन्हा एकदा चुकीच्या व्यक्तीशी केस घेतली आहे. तेव्हा अबोली म्हणते, नाही, मी बरोबर आहे आणि मागेही मी जिंकले होते आणि आताही मी जिंकेल. त्या सिलर किलरचा चेहरा मात्र मी पुन्हा एकदा जगासमोर आणेल. इकडे मात्र आता पहिल्यांदा मनवा आणि अबोली दोघेही एकमेकींच्या विरुद्ध केस लढणार असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.